नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये खिडकीला ग्रॅनाईट फ्रेम बनवण्यासाठी किती खर्च येऊ शकतो. मित्रांनो, खिडकीला स्लायडिंग बसवण्याच्या अगोदर आपण ग्रेनाइटची एक फ्रेम बनवतो. ती फ्रेम बनवण्यासाठी मटेरियल खर्च किती येऊ शकतो, लेबर खर्च किती येऊ शकतो, त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती मिळते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आपण उदाहरणासाठी 4x4ची खिडकी आहे आणि या खिडकीची रुंदी मित्रांनो ग्रेनाइटची जी रुंदी आहे ते 10 इंच धरलेली आहे, म्हणजे टोटल खिडकीची साईज किती आहे 4x4ची आहे. तर या 4x4च्या खिडकीला ग्रेनाइटमध्ये जर फ्रेम बनवायची असेल तर किती खर्च येणार आहे जाणून घेऊया. मित्रांनो, सुरुवातीला जे 4 बाजू आहेत त्यांची तुम्हाला बेरीज करायची आहे. 4 अधिक 4 अधिक 4, उत्तर किती येणार आहे 16, म्हणजे 16 आपल्याला रनिंग फूट आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर 16 जे आलेला आहे, आपली रुंदी किती आहे ग्रेनाइटची, आपण 10 इंच धरलेली आहे. ठीक आहे, तुमची किती रुंदी आहे, जर नवीनचं बांधकाम असेल किंवा त्यापेक्षा जास्त बांधकाम असेल तर तुम्हाला रुंदी मोजायची आहे किती आहे ती ग्रेनाइटचं तुम्हाला थिकनेस धरून. त्यानंतर मित्रांनो आपण 10 इंच धरलेले आहे, म्हणजे सरासरी 10 इंचचं रूपांतर आपल्याला सुरुवातीला फुटामध्ये करावे लागणार आहे. 10 इंचला जर आपण 12 भाग लावला तर उत्तर किती येणार आहे 0.83, म्हणजे आपल्याला हे उत्तर फुटामध्ये मिळलं. मित्रांनो, इंचला जर तुम्ही 12 भाग लावला तर फुटामध्ये उत्तर मिळत असते. समजलं मित्रांनो, किती इंच तुमची रुंदी आहे त्याला तुम्ही 12 भाग लावा, तुम्हाला फुटामध्ये उत्तर मिळेल. आपलं रनिंग किती आलं होतं 16 रनिंग आलं होतं, पुन्हा गुणिले 0.83 करा, म्हणजे आपलं फुटामध्ये उत्तर आलं होतं. आता उत्तर किती येणार आहे 13.28 येणार आहे मित्रांनो, म्हणजे आपल्याला 13.28 ग्रेनाइट लागणार. तर आपण डायरेक्टली 15 स्क्वेअर फूट ग्रेनाइट धरूया, म्हणजे वेस्टेज वगैरे जातं, त्यामुळे आपण थोडीफार जास्त धरूया, 15 स्क्वेअर फूट धरूया, म्हणजे आपल्याला 15 स्क्वेअर फूट ग्रेनाइट लागणार आहे. आता 15 गुणिले 150 केलेला आहे मित्रांनो. 150 काय केलेलं आहे आपण, जो ग्रेनाइटचा रेट आहे ना मित्रांनो ते 150 रुपये स्क्वेअर फूट धरलेला आहे आणि आपल्याला 15 स्क्वेअर फूट लागणार आहे. तर 15 गुणिले 150 केले तर 2250 रुपयाचे आपल्याला ग्रेनाइट लागणार आहे. आता मार्केटमध्ये तुम्ही खरेदी करण्यासाठी जाताल त्यावेळेस वेगवेगळे रेट आहे मित्रांनो, पण आपण एक अंदाज येण्यासाठी 150 रुपयाचा ग्रेनाइटचा स्क्वेअर फूटचा रेट धरलेला आहे. ग्रेनाइटसाठी 2250 रुपये खर्च येणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ॲरलडाईट लागणार आहे 200 रुपयाचं.
त्यानंतर आपल्याला टाईल ॲडेसिव्ह लागणार आहे 300 रुपयाचं. हे आपल्याला फेविक्विकच्या स्वरूपात जे मजबूती येण्यासाठी चिटकवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. त्यानंतर आपल्याला लेबर खर्च मित्रांनो 1500 रुपये येणार आहे 4x4ची एक खिडकीला ग्रेनाईटमध्ये फ्रेम बनवण्यासाठी. रनिंग फुटावरती हा रेट असतो मित्रांनो, 90 रुपये, 95 रुपये, 100 रुपये किंवा 80 रुपये अशा रेंजमध्ये रेट असतात रनिंग फुटाचे. पण आपण एक डायरेक्टली लमसम अमाऊंट झालेला आहे 1500 रुपये टोटल. जर मित्रांनो ग्रेनाईटचं जे मटेरियल लागणार आहे, ॲरेसिव्ह असेल, ॲडेसिव्ह असेल, ॲरल्डाईट असेल किंवा लेबर खर्च, या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर मित्रांनो 4250 रुपये. म्हणजे मित्रांनो 4x4च्या खिडकीला ग्रेनाईट फ्रेम बनवण्यासाठी 4250 रुपये खर्च येऊ शकतो. समजले का मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.